नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले Wisdom Career Guidance या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत BAMS private college round wise cutoff with their categories: open, OBC, SEBC, VJ, NTC, SC आणि ST category याबद्दल त्यांचे मार्क्स. गेल्या 5 वर्षांपासून आमची तज्ज्ञ टीम हजारो NEET विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्क्स, कॅटेगरी आणि बजेटनुसार योग्य मेडिकल कॉलेज मिळवून देण्यास सक्षम ठरत आहे. तुम्हाला जर आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. चला तर बघूया BAMS private college round wise cutoff. First round open category 405 marks, OBC category 403 marks, SEBC category 391 marks, VJ category 404 marks, NTC category 390 marks, SC category 395 marks, ST category 303 marks. आपण बघितलंच, राऊंड फर्स्ट यामध्ये सर्वात कमी हा ST कॅटेगरीचा निकाल लागलेला आहे. त्याचप्रमाणे second round open category 404 marks, OBC category 403 marks, SEBC category 379 marks, VJ category 404 marks, NTC category 388, SC 395, ST 305. Round तिसरा, open category 391 marks, OBC category 383 marks, SEBC category 357 marks, VJ 382, NTC 382, SC 386, ST 303. अशा प्रकारे आपण राऊंड 3 फर्स्ट, सेकंड अँड थर्ड यांचा कट ऑफ बघितलेला आहे. आता आपण बघणार आहोत stray vacancy round. Open category 366, OBC category 364, SEBC 349, VJ 364, NTC 368, SC 356, ST 285. Stray vacancy round second, open category 353, OBC category 351, SEBC 344, VJ 357, NTC 368, SC 349, ST 275. त्याचप्रमाणे आपण बघणार आहोत आता stray vacancy third round.
Open category 352, OBC category 350, SEBC 337, SC category 348, ST category 270. अशा प्रकारे आपण 2024चा BMS private कॉलेजचा कट ऑफ बघितलेला आहे. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा लास्ट 352 मार्क्स, OBC कॅटेगरीचा 350, SEBC कॅटेगरीचा 337, SC कॅटेगरीचा 348, ST कॅटेगरीचा 270. तुम्हाला जर आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खालील नंबरवर संपर्क करा: 9067841733. फी आहे फक्त 3000 रुपये. तसेच तुम्हाला मार्क्स व बजेटनुसार अदर स्टेट, ॲब्रॉड ॲडमिशनसाठी इच्छुक असाल तर अगदी कमी बजेटमध्ये तुमचे खात्रीशीर ॲडमिशन करण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.